नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो पावसाळी स्पेशल भाजी अळूचं फतफतं. त्यासाठी इथे मी अळू स्वच्छ करून घेतलेला आहे. हा साधारण 5 जुडी अळू आहे आणि त्याचे दांडेही मी स्वच्छ करून इथे कापून घेतलेले आहेत. आता इथे आपण जे वाटण बनवणार त्यासाठी आलं, लसूण, हिरवी मिरची आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. आता आपल्या भाजीत घालण्यासाठी इथे कॉर्नचे दाणे, चण्याची डाळ भिजत घालून घेतलेली आहे आणि शेंगदाणे इथे मी भिजत घालून घेतलेले आहेत. तर शेंगदाण्यातलं पाणी आपण काढून घेणार आहोत. आता आपण कुकरच्या भांड्यामध्ये अळू घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण जे चण्याची डाळ भिजत घालून घेतलेली ती आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि छान आपल्याला ही डाळ आता सेट करून घ्यायची आहे. मध्ये आपण पाणी काढून घेतलेले जे शेंगदाणे ते ठेवायचे, थोडंसं पाणी त्याच्यामध्ये मी नवीन घातलेलं आहे. भिजत घालण्यासाठी जे पाणी आहे ते त्यामध्ये वापरायचं नाही. बाजूला आपण स्वच्छ पाणी घालून घेतो जेणेकरून आपल्याला डाळ आणि आपला अळू व्यवस्थित शिजेल. आता अशा प्रकारे आपण कुकर सेट करून घ्यायचं आहे, झाकण लावून घ्यायचं आहे आणि आपण जे खोबरं, आलं, लसूण आणि हिरवी मिरची आहे त्याचं इथे आपण वाटण करून घेणार आहोत. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि छान वाटून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे आपली ही चटणी तयार झालेली आहे. इथे आपला कुकरही आपण गॅसवर ठेवलेला आहे, त्याच्या आपण साधारण 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपला जो अळू आहे तो असा गाळ शिजला पाहिजे. आता आपण आपली वाटी काढून घेतलेली आहे. छान आता अळू आणि जी चण्याची डाळ आहे तिला खोटून घ्यायचं आहे, जेणेकरून चण्याची डाळ त्यामध्ये आतमध्ये व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला छान हा अळू चांगला दाबून चेपून घ्यायचा आहे. आता कढईमध्ये काय करायचं, तेल गरम करायचं आहे, त्यामध्ये मोहरीची फोडणी द्यायची, पाव चमचा आपण हिंग घालून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण थोडेसे कॉर्नचे दाणे घालणार आहोत. मी दाखवताना भरपूर दाखवलेले, पण जेवढी भाजी आहे त्या आपल्या प्रमाणामध्येच ते कॉर्न घालून घेतलेले. वरती आपण जी चटणी बनवलेली ती आपण घालून घेणार आहोत. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि आता आपण यामध्ये हळद, इथे मी लाल तिखट वापरलेलं आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मालवणी मसाला इथे वापरू शकता. आणि थोडासा आपण यामध्ये गोडा मसाला घालून घेणार आहोत, कारण गोडा मसाल्याची जी चव आहे ती या भाजीला खूप छान लागते. व्यवस्थित आपण ढवळून घ्यायचं आहे. ढवळून झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण आटण्याची थोडी वाट पाहायची. आता तुम्ही पाहू शकता छान आपलं मिश्रण ढवळून झालेलं आहे, थोडंसं आटलंही आहे. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये उकडलेले शेंगदाणे घालून घ्यायचे. पुन्हा एकदा एकत्र करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे एकत्र झालं मिश्रण आणि थोडंसं अजून आटलं की आपण यामध्ये अळू आणि चण्याच्या डाळीचं मिश्रण घालून घेणार आहोत. तर शिजलं आपलं मिश्रण. आता आपण यामध्ये अळूचं आणि चण्याच्या डाळीचं मिश्रण घालून घेणार आहोत. आपण छान यामध्ये डाळ बघा पूर्णपणे अशी चेचून तिला बारीक करून घेतलेली, जेणेकरून आपली डाळ जास्त दिसत नाही आहे.
आता व्यवस्थित हे मिश्रण ढवळून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं दाटसर ही भाजी हवी आहे त्या पद्धतीमध्ये यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर चण्याची डाळ आपण याच्यासाठी घातलेली जेणेकरून अळूची भाजी अतिशय पातळ होते, त्यामुळे मग चण्याची डाळ घातल्यामुळे थोडी दाटसर होते. आता इथे मी 1 चमचाभर चिंचगुळाची चटणी घालून घेतलेली आहे. सोबत आपण आता चवीपुरतं मीठ घालून घेतो. डबडबून आता ही भाजी एक 5 मिनटं मस्त उकळी येईपर्यंत आपण वाट पाहायची आहे, जेणेकरून आपल्या ह्या भाजीमध्ये मीठ, चिंच आणि गुळाचं मिश्रण व्यवस्थित शिजेल. आपली भाजी तयार झालेली आहे. गरमागरम सर्व करू शकता. भाकरी किंवा भाताबरोबर खायला अप्रतिम. नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.